नमस्कार, मी डॉक्टर रीटा धामणकर, अलिबाग. भारत सरकारची योजना जनशिक्षण संस्था रायगड व डॉक्टर धामणकर हॉस्पिटल अलिबाग यांच्या माध्यमातून आम्ही देशभरातील आरोग्य सेवेत कर्म कर काम करणाऱ्या व कार्य करू इच्छिणाऱ्या स्वयंसेवक व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य सेवा जनशिक्षण कार्यक्रम हाती घेतला आहे. आजचा आपला विषय आहे सामान्य डोळ्याचे आजार व त्याच्यावरचे उपचार. आज आपण सामान्य डोळ्याच्या आजारांच्या बद्दल जरा बोलणार आहोत. आता सामान्य डोळ्याचे आजार याचा अर्थ काय होतो की डोळा लाल होणे, डोळ्याची दृष्टी कमी होणे, अचानकपणे आपल्याला जे सगळं छान दिसत असतं तर एक एखादा एकदम डोळा पटकन लाल होतो आणि आपल्याला फार काळजी वाटते. आता डोळा लाल होण्याची अनेक कारणं असू शकतात आणि त्याच्यासाठी आपल्याला घाबरून जाण्याची काळजी घ्यायलाच लागत नाही. जर डोळा जेव्हा लाल झालेला असतो तेव्हा त्याच्याबरोबर डोळ्याची दृष्टी कमी झालेली नसते, कारण डोळ्याचं मुख्य कारण काय आहे तर आपल्याला बघायचे डोळ्याने. जोपर्यंत डोळ्याच्या दृष्टीला काही होत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात काळजी करायचं कारण नाही. तर डोळ्या डोळे लाल का होऊ शकतात? एखादा काय होऊ शकतं की तुम्ही काजळ घातलेला आहे आणि चुरचुरतात डोळे आणि त्याच्यामुळे लाल होतात. एखादा तुम्हाला खूप जास्त खोकला झालाय, समजा की तुम्हाला डांग्या खोकला झालाय, खूप जास्त निमोनिया आहे आणि तुम्ही जोराजोरात खोकताय, तर डोळ्यातली एखादी छोटीशी रक्तवाहिनी तुमची फुटू शकते आणि तुमचा डोळा लाल होऊ शकतो. त्याच्यासाठी काहीही उपचार करायची गरज नसते, आपल्याला फक्त वेळ द्यायला लागतो आणि आठवड्यात दहा दिवसात काहीही न करता हा आपला लाल डोळा चांगला होतो. कॉमनली काय होतं की आपल्याला डोळे येण्याचं कारण माहिती आहे. खूप वेळेला असं असतं की एपिडेमिक सारखे डोळे येतात आणि डोळे आले की डोळे लाल होतात, चुरचुरतात, त्याच्यातून पाणी येतं, पण पाण्यापेक्षा जास्त जर डोळे चिकटायला लागले तर मात्र आपल्याला काळजी घेण्याचं कारण आहे आणि अशा वेळेला औषधोपचार डॉक्टरांच्याकडून जाऊन करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःहून जाऊन कुठच्याही केमिस्टकडून औषधं आणून ती टाकणं ही योग्य नाही आहे, कारण आपल्याला माहिती नसतं की आपल्याला संसर्ग कशाचा झालाय, तो विषाणूंचा झालाय, तो बॅक्टेरियाचा झालाय, तो फंगस झालाय, आपल्याला काहीच कल्पना नसते आणि मग चुकीची औषधं जर का घातली गेली तर आपली दृष्टी आपण गमावू शकतो. तिसरी गोष्ट काय असू शकते की आपला डोळा खूप लाल झालाय आणि आपली दृष्टीही त्याच्याबरोबर कमी झाली आहे. आता हा गंभीर डोळ्याचा आजार असू शकतो.
जेव्हा आपल्याकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा कापणी करताना किंवा झाडं तोडायला जातात तेव्हा झाडाच्या माध्यमातून डोळ्याला इजा होऊ शकते आणि अशा वेळेला डोळा भयंकर लाल होतो, पण त्याच्याबरोबरच डोळा गळायलाही लागतो आणि दृष्टीही कमी होऊ शकते. उजेडाकडे बघायलाही आपल्याला त्यावेळेस त्रास होतो. अशा वेळेस साधे सामान्य उपाय अजिबात करू नयेत. खूप वेळा गावातले लोक आयदर त्याच्यामध्ये मध घालतात किंवा तो डोळा चाटतात किंवा त्याच्यात आईच्या अंगावरचं दूध घालतात, पण ह्या सगळ्यांनी आपण आपली नजर गमावू शकतो आणि हे आपण न करणं सगळ्यात उत्तम. अशा वेळेला ताबडतोब डोळ्याच्या डॉक्टरांनाच जाऊन भेटावे, सामान्य डॉक्टरांनाही भेटू नये, कारण अशा वेळेला कसला औषध उपचार करायचा हे फक्त डोळ्याचे डॉक्टर तुम्हाला सांगू शकतात. आता अशाच एखाद्या वेळेस जर का तुम्हाला काचबिंदू असू शकला आणि हे तुम्हाला माहितीच नसतं, तर वारंवार एक सामान्य डोकेदुखी माणसांना होत असते, तर आपण त्या डोकेदुखीकडे नॉर्मली लक्ष देत नाही. डोकेदुखी अगदी साध्या कारणाने होऊ शकते आणि अगदी मेजर कारणाने होऊ शकते. तर साधारण जेव्हा डोकं दुखतं तेव्हा ते खूप दिवसांपासूनचं डोकं दुखत असतं, आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काहीही होत नसतं. पण जेव्हा डोकं दुखतं आणि उलट्या व्हायला लागतात तेव्हा मात्र आपल्याला खूप जास्ती गंभीर विचार करायची गरज असते, कारण तो साधा मायग्रेनही असू शकतो किंवा तो मेंदूतला एखादा मोठा ट्यूमरही असू शकतो. जेव्हा उलट्या व्हायला लागतात, डोळे लाल होतात, डोळे दुखायला लागतात आणि डोळ्याची दृष्टी कमी होते, तेव्हा एखाद्या वेळेस अगदी अक्युटली आपल्याला काचबिंदूचा अटॅक आलेला असू शकतो आणि आपल्याला त्याच्यावरती जर वेळीच औषध उपचार केला तर आपण आपली दृष्टी संपूर्ण वाचवू शकतो. निदान असेल तेवढी दृष्टी तर निश्चितच वाचवू शकतो. परंतु जर आपण ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मात्र आपण आपली दृष्टी गमावू शकतो. आता मोठ डोकेदुखीचा आणखीन एक प्रकार असू शकतो, एस्पेशली लहान मुलांच्या. ते खूप जास्ती स्क्रीन वापरतात. आजकालच्या जमान्यामध्ये तर कोविडमध्ये सगळंच स्क्रीनवरती अवलंबून असल्याकारणाने स्क्रीन टाईम खूप मुलांचा वाढलेला आहे, मोठ्यांचाही वाढलेला आहे. आता कम्प्युटरशिवाय जवळजवळ आपलं जीवन नाहीसंच झालेलं आहे. त्याच्यामुळे स्क्रीन टाईम पुष्कळ वापरल्याने सुद्धा काय होतं की आपण अगदी सतत मोठे डोळे उघडून त्या स्क्रीनकडे बघत असतो आणि आपल्या डोळ्यावरती पुष्कळ ताण पडतो. त्याच्यामुळे दूरदृष्टीदोष निर्माण होऊ शकतो, त्याच्यामुळे कम्प्युटर विजन सिंड्रोम निर्माण होऊ शकतो. आता हा दूरदृष्टीदोष फक्त लहान मुलांच्यातच असतो असं नाही, तर तो मोठ्यांच्यातही येऊ शकतो. पण जास्त स्क्रीन वापरल्याने जेव्हा डोळे दुखायला लागतात तेव्हा त्याच्यावरती साधा आणि सोपा उपचार म्हणजे स्क्रीन टाइम कमी करणं. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही त्याला rule of twenty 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 म्हणतो, म्हणजे दर वीस मिनिटांनी वीस सेकंदासाठी वीस फूट लांब बघावे.
त्यामुळे काय होतं की जो आपल्या डोळ्यावरती स्ट्रेस आलेला असतो, जोर आलेला असतो, तो ऑटोमॅटिकली त्या वीस सेकंदात कमी होऊन जातो. आणि वारंवार आपण तासन तास जेव्हा स्क्रीन बघतो आपल्या लक्षात येत नाही, आपण डोळे अजिबात मिचकावत नाही आणि त्याच्यामुळे डोळ्यामध्ये जे नॉर्मल आपले अश्रू तयार होतात आणि डोळ्याभर ते पसरतात आणि आपल्या डोळ्यांना एक फिल्म सारखी तयार ठेवतात, जी आपल्या डोळ्यांना प्रोटेक्ट करते, ती फिल्म नाहीशी होते, कारण वाष्प निर्माण होतं डोळे आपण मोठे उघडे ठेवल्याने आणि मग आपल्याला डोळे खुपायला लागतात. आता अजून एक खूपच महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि खेड्यापाड्यात ना ही खूप जास्ती महत्त्वाची आहे, कारण साधी साधी कामं करणाऱ्या माणसांना हे लक्षात येत नाही की आता ते दगड फोडतायत किंवा ते वेल्डिंग वरती काम करतात. अशा छोट्या छोट्या कामांमध्ये छोटे छोटे कण किंवा तुकडे डोळ्यामध्ये जाण्याची खूपच भीती असते. दोन मुख्य आजार मी तुम्हाला सांगितलेलेच नाहीयेत आणि तुम्हाला वाटत असेल की मी त्याबद्दल का बोलले नाही. एक म्हणजे चष्म्याचा नंबर आणि दुसरं म्हणजे मोतीबिंदू, ज्याबद्दल जवळजवळ सगळ्यांना काही ना काहीतरी माहिती असते. आता चाळीशीच्या नंतर सर्व माणसांना चष्मा हा वापरायलाच लागतो, कारण त्यांची वाचायची क्षमता, जवळचं काम करण्याची क्षमता कमी होत असते आणि त्यांना चष्म्याच्या आधारे छान दिसू शकतं. पण लहान मुलांना जेव्हा चष्म्याचा दोष असतो तेव्हा आपल्याला कसं बरं कळणार की ह्या मुलांना चष्म्याचा दोष आहे? तर नॉर्मली मुलांना वारंवार डोळ्या डोळे लाल होतात, डोळ्यातून पाणी येतं, ते डोळे सारखे चोळत असतात किंवा काही वेळेला त्यांना वारंवार डोळ्यावरती छोट्या पुळ्या येतात किंवा स्टाईज किंवा आपण ज्याला म्हणतो ते येतात आणि मग आपल्याला कळतं की ह्या मुलाला काहीतरी प्रॉब्लेम आहे. काही वेळेला असंही होतं की मूल शाळेला जायला लागलेलं असतं आणि शाळेमध्ये जेव्हा मूल जातं तेव्हा टीचर्सना त्यांच्या लक्षात येतं की ही मुलं बरोबर उतरवून घेत नाहीयेत फळ्यावरती लिहिलेलं, किंवा ते वर्गात खूप पुढे जाऊन उभे राहतात फळ्याच्या, किंवा घरातही आई वडिलांना लक्षात येईल की टीव्ही बघत असताना हा हे मूल टीव्हीच्या खूप जवळ जाऊन बसलेलं असतं, ते पाठीमागे बसून काही बघूच शकत नाही आणि हे आईला कळत नाही की मुलगा एवढ्या जवळ का जातोय. सो अशा वेळेला आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की या मुलाचे डोळे तपासलेच पाहिजेत आणि त्याला चष्म्याचा नंबर देऊन त्याची दृष्टी आपण अगदी छान इम्प्रूव्ह करू शकतो. चष्मा वापरणं ह्याच्याबद्दल जरा अजूनही समाजामध्ये थोडासा असा असा एक नॉर्मल वाटत नाही लोकांना, परंतु खरं सांगितलं तर चष्मा हे फक्त एक एड आहे आणि ते वापरून जर का आपली दृष्टी चांगली राहणार असेल तर त्याबद्दल लाज कशाला बरं आपण बाळगावी.
अजून एक गोष्ट मला खूपच सांगावीशी वाटते की खूप लोकांना चष्मा दिला तर मुलींना एस्पेशली जर चष्मा दिला तर आई वडिलांना असं वाटतं की आता ह्या मुलींची लग्न कशी होतील, परंतु आत्ता त्याची आपल्याला काळजी करण्याचं कारणच नाही आहे. कारण लहानपणी जेव्हा आपण त्यांना चष्मा देतो, तो वापरतात, तेव्हा त्यांची दृष्टी चांगली डेव्हलप होते आणि त्या मोठ्या झाल्या की आपण त्याच्यावरती ऑपरेशन सारखा इलाज करून तो नंबर आपण कमीही करू शकतो किंवा कम्प्लिटली घालवूही शकतो. आजच्या युगात हे अजिबातच इम्पॉसिबल नाहीये. अजून एक गोष्ट तुम्हाला मला सांगावीशी वाटते की चष्मा घालण्याची जेव्हा आपल्याला लाज वाटते तेव्हा थोडं मूल मोठं झालं की आपण दिसण्यासाठी, म्हणजे चांगलं दिसत नाही किंवा कॉस्मेटिकली छान वाटत नाही म्हणून तुम्ही चष्मा जर वापरत नसला तर आपण त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट लेन्सेस सुद्धा वापरू शकतो. त्याच्यामुळे त्याचा एवढा मोठा बाऊ करण्याची काही गरज नाही. पण जर का चष्मा असलेल्या मुलांनी चष्मा पहिल्या काही वर्षात वापरलाच नाही तर मात्र तो डोळा आळशी होऊ शकतो आणि मग त्या डोळ्याला कधीही आपण दृष्टी वाढवू शकत नाही. त्यामुळे वेळीच चष्म्याचा वापर करणं खूपच गरजेचं आहे. तसंच बऱ्याच वेळेला लहान मुलं तिरळी बघतात आणि तिरळी बघणाऱ्या मुलांना खूप कॉम्प्लेक्स असतो, कारण त्यांना शाळेमध्ये मुलं चिडवत असतात, ते त्यांची मान वेगळी ठेवत असतात, ते त्यांच्या डोळ्याचा स्वतः प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतात, वेगवेगळ्या प्रकारे त्यांची मान ठेवून, त्यांचं डोकं ठेवून, म्हणजे त्यांच्या डोळी डोळ्याची पोझिशन अशी येऊ शकते की ते दोन्ही डोळे वापरू शकतात किंवा एक तरी डोळा त्यांचा चांगला वापरू शकतात. आता जेव्हा तिरळेपण येतं तेव्हा नॉर्मली घरात आज्या काय सांगतात की तो जेव्हा लहान होता ना तेव्हा पाळण्यात त्याच्या डोळ्याच्या वरती एक लाईट होता आणि त्या लाईटकडेच तो बघत होता किंवा तो पडला आणि त्याला लागलं. पण त्याच्यावरती उपचार होऊ शकतो ह्याच्यावरती खूप लोकांचा अजून विश्वासच नसतो. तर असं करू नका. जर का तुमचा लहान बाळ तिरळ बघत असेल तर त्याला डोळ्यांच्या डॉक्टरांच्याकडे न्या, त्याचे डोळे तपासून घ्या. कदाचित त्याच्या तिरळेपणाचं कारण अगदी फक्त चष्मा असण्या इतकं साधंही असू शकतं आणि कदाचित त्याला फक्त चष्मा देऊन त्याचा डोळा एक बंद करून त्याच्या डोळ्याला एक्सरसाइजेस देऊन किंवा अगदी शेवट त्याच्या डोळ्याचं ऑपरेशन करून आपण त्याचं तिरळेपण अगदी चांगल्यापणे कव्हर करू शकतो. राहिला आता आपला एक मोठा विषय आणि तो आहे मोतीबिंदू. आता मोतीबिंदू वयानुसार येतच राहणार आहे. जसे आपले केस पिकतात तसं आपल्या डोळ्याची बघण्याची क्षमता कमी होते. आपल्या डोळ्याचं जे नॅचरल लेन्स असतं ते हळूहळू त्याच्यात प्रो प्रोटीन प्रेसिपिटेशन होतं आणि जे आपला विजन पाथवे जो ज्याच्यातून आपल्याला दृष्टी असते तो जो संपूर्णपणे अपारदर्शक होऊ लागतो. आधी तो पारदर्शक असतो आणि हळूहळू तो संपूर्णपणे अपारदर्शक व्हायला लागतो, कारण मोतीबिंदू झाल्याने डोळ्यामध्ये लाईट पोचूच शकत नाही. हा अगदी साधा आजार आहे, परंतु ह्याच्यामुळे पुष्कळशी माणसं अंध होतात आणि ह्याच्यावरती अगदी साधा उपाय म्हणजे ऑपरेशन करून घेणं. आजकाल डोळ्याच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन करणं हा एक फार मोठा स्तोम राहिलेला नाहीये. नवीन उपचार पद्धती असल्या कारणाने ऑपरेशन बिना इंजेक्शन देऊनही होऊ शकतं आणि ऑपरेशनच्या नंतर पेशंटला हॉस्पिटलमध्ये राहण्याचीही गरज नसते. ऑपरेशन झाल्या झाल्या लगेच आम्ही पेशंटला घरी पाठवतो आणि त्याची दृष्टी खूपच सुधारू शकते. त्याच्यामुळे जर तुमच्या घरामध्ये कोणी म्हातारे कोतारे असतील, तुम्हाला असं वाटत असेल की यांचा काही उपयोग नाही, पण त्यांना जर छान दृष्टी असेल तर त्यांचं जीवन किती सुंदर होऊ शकेल याचा तुम्ही विचार करा आणि सगळ्या आजूबाजूच्या म्हाताऱ्यांचे डोळे तपासून घ्या आणि त्यांना मोतीबिंदू असेल तर त्याच्यावरती उपचार करायला प्लीज मदत करावी अशी माझी एक तुम्हाला विनंती आहे. दोन आणखीन गोष्टी मला तुम्हाला फक्त सांगायच्यात याच्या शेवट, म्हणजे तुम्ही जेव्हा आरोग्यात सेवा देत असता तेव्हा आजकाल आपल्या देशामध्ये, म्हणजे आपलं देश भारत देश हा डायबिटीसचा कॅपिटल जगातला बन बनू पाहतोय. म्हणजे आपल्याकडे इतकं डायबिटीसचं प्रमाण वाढतंय आणि डायबिटीसच्यामुळे आपण अंध होऊ शकतो ही अजून खूप लोकांना कल्पनाच नाही आहे. डायबिटीस कंट्रोल करणं म्हणजे लोकांना फक्त वाटतं ऑपरेशन करण्याच्या पुरतं आपल्याला शुगर कंट्रोलमध्ये आणली की आपण आपलं काम केलेलं आहे, पण तसं नसतं. जर का तुम्ही तुमची शुगर नेहमीच व्यवस्थित कंट्रोलमध्ये ठेवली तर तुम्हाला डायबिटीसमुळे होणारे अनेक आजार तुम्ही टाळू शकता आणि त्याच्यातलं मुख्य म्हणजे तुम्ही अंधत्व टाळू शकता. कारण डायबिटीसमुळे आलेलं अंधत्व आपण परत रिकवर करणं खूप कठीण असतं आणि त्याच्यासाठी खूप मेजर ट्रीटमेंट घ्यायला लागते. त्याच्यामुळे कृपया करून जर का तुम्हाला डायबिटीस असेल किंवा जर का तुमच्या घरामध्ये कोणाला डायबिटीस असेल तर तुम्ही चाळीशी नंतर वारंवार तुमच्या साखरेची, रक्तातल्या साखरेची तपासणी करा आणि डायबिटीस आहे का नाही ते बघा. आणि घरातल्या ज्यांना डायबिटीज असेल त्यांनी शंभर टक्के वर्षातून एकदा तरी आपले डोळे तपासावे. जसं डायबिटीसचं आहे तसंच ब्लड प्रेशरचं आहे. आपल्याकडे आपल्याला पूर्वी वाटायचं की ही आजार हे आजार आहेत जे ब्लड प्रेशर, डायबिटीस हे फक्त शहरी आजार आहेत, पण मी गेले चाळीस वर्ष अलिबागमध्ये प्रॅक्टिस करते आणि माझ्या हे लक्षात येते की दिवसेंदिवस दोन्ही ब्लड प्रेशर आणि डायबिटीसचं प्रमाण खूप वाढत चाललंय आणि अगदी शेतावरती काम करणाऱ्या मजुरांपासून आपल्याकडे कोळी असतात, कोळ्यांपासून ते चांगले सुशिक्षित मोठे ऑफिसर असे काम करणारे लोक असतात. या सगळ्यांमध्ये ही हे रोग आम्ही बघतो आणि त्याच्यामुळे डायबिटीस आणि ब्लड प्रेशर ह्याच्याकडे निश्चित लक्ष द्या. अगदी एक शेवटची जाता जाता टिप, कारण मी काचबिंदूची स्पेशलिस्ट आहे म्हणून मला तुम्हाला अशी सांगावीशी वाटते की जर तुमचं वय चाळीस असेल, जर तुमच्या दिसण्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला ब्लड प्रेशर आणि डायबिटीस असेल, जर तुमच्या डोळ्यावरती काही इजा झाली असेल किंवा ऑपरेशन झालं असेल, जर कुठच्याही आजारामुळे तुम्ही स्टिरॉइड वापरत असाल, मग ते डोळ्यात असू शकतं, ते तुम्हाला तुमच्या बोन्स किंवा जॉईंट्सचा आजार असेल म्हणून असू शकतं, तुम्हाला चामडीचा काही आजार असेल म्हणून असू शकतं, किंवा किंवा तुम्हाला वाफेद्वारे तुमच्या अस्थमाच्यासाठी स्टिरॉइड जर तुम्ही घेत असाल, ह्यापैकी कुठचंही एक कारण असेल आणि तुमच्या घरात कोणाला जर का काचबिंदू असेल तर कृपया करून चाळीशी नंतर काचबिंदूच्यासाठी तुमचे डोळे शंभर टक्के तपासून घ्या डोळ्यांच्या डॉक्टरांच्याकडून, कारण काचबिंदूनी येणारं अंधत्व हे अजिबात आपण घालवू शकत नाही. आपण केवळ दृष्टी जेवढी टिकली आहे तेवढी टिकवू शकतो. मोतीबिंदूनी सुद्धा अंधत्व येतं, पण मोतीबिंदूचं ऑपरेशन करून आपण मोतीबिंदूचं अंधत्व घालवू शकतो. डायबिटीस मुळे सुद्धा अंधत्व येतं, पण निदान जेवढी दृष्टी आहे तेवढी आपण टिकवण्याचा खूपसा प्रयत्न आज करू शकतोय. पण अजून आपल्याकडे काचबिंदूवरती गेलेली दृष्टी आणण्याच्यासाठी काही उपाय नाही. तेव्हा कृपया करून तुम्ही जे मी एवढं सांगितलंय हे जर का तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत असाल, ज्या समाजात काम करत असाल, त्यांच्यामध्ये जर तुम्ही इतकं जरी हा मेसेज जरी तुम्ही तुमच्या लक्षात ठेवलात आणि हे जर का तुम्ही पाळत राहिलात तर तुमच्या हातून खूप मोठी समाज समाजसेवा घडेल.